जळगाव शहरातील मानाचा गणपती असलेल्या महानगरपालिकेच्या गणपती विसर्जन मिरवणुकीचे भिलपुरा मस्जिदजवळ आगमन झाल्याच्या नंतर या ठिकाणी असलेल्या लालशाह बाबा दर्ग्यावर जिल्हा प्रशासनाच्या वतीने चादर चढवण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर मुस्लिम बांधवाच्या वतीनेही या ठिकाणी मिरवणुकीवर पुष्पवृष्टी करून गणेश भक्तांचं स्वागत करण्यात येत असतं. आज विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दर्ग्यावर चादर चढवली, तर नियाज अली फाउंडेशनच्या वतीने गणेश भक्तांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी ढोल वाजवल्याच्या नंतर अनेक मुस्लिम बांधवांनी त्यावर फेर धरल्याचं पाहायला मिळालं.
बाबा यांच्या दर्ग्याला आज चादर चढवण्यात आलेली आहे. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून हा गणेश उत्सव ओळखला जातो. मुस्लिम बांधव ही गणपती बाप्पाच्या याच्यावर फुलं टाकत असतात. काय सांगता?
आणि आज फार आनंदी गोष्टी आणि जळगावमध्ये जो आपली एक इतिहास आहे, त्या परंपराला आज आपण परत कायम ठेवलेला आहे. या परंपरा अंतर्गत जो हिंदू मुस्लिम एकता जो आपण म्हणतो, सांप्रदायिक एकतामध्ये आपण या ठिकाणी दाखवतोय आणि याच्यामध्ये जो एक प्रकारे या जो संस्कृती आहे, याला आपल्याला पुढे पुढच्या पिढीसाठी पण घेऊन जायचं आहे. आज त्या अनुषंगाने गणपतीचं विसर्जन करताना आपण या दर्ग्याला भेट दिला, त्या ठिकाणी चादर चढवला, प्रार्थना केली आणि या करून म्हणजे हे जो हिंदू मुस्लिम एकताचा जो एक भूमिका आहे, भावना आहे, ते आपण पुढे घेऊन
स्वर्गीय सय्यद नियाज अली भैया यांनी 1970 सालापासून नंतर या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मता वाढावी यासाठी गणेशोत्सव आणि रथोत्सवात मुस्लिम बांधवांचा सहभाग या ठिकाणी वाढवलेला आहे. आणि या ठिकाणी गणेशोत्सवात आणि रथोत्सवात जेव्हा आमचे हिंदू बांधव या ठिकाणी येतात, तेव्हा आम्ही मुस्लिम बांधवांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात येतो. आणि आप्पा महाराजांचे परममित्र पीर लालशाह बाबा यांच्या दर्ग्यावर रथोत्सवचे लोक आणि गणेशोत्सवचे लोकांचे आपल्या हिंदू बांधवांतर्फे बाबांच्या दर्ग्यावर चादर अर्पण केली जाते. या कार्याला, या राष्ट्रीय एकात्मता पूर्ण कार्यक्रमाला आज 56 वर्षे पूर्ण झालेले आहेत.